ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, काल माझ्याकडे एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीला मानसिक ताण आणि त्याच्यामुळं तो त्याची बायको त्याला दवाखान्यामध्ये मानसिक मनोरुग्ण तज्ज्ञ यांच्याकडे गेली अनेक वर्षापासून उपचार करते. तर तो व्यक्ती काल म्हणजे याच्या अगोदर 2-4 वेळेस माझ्याकडे येऊन गेले, ह्याच्यासाठी काही देवाचं आहे का ते पहा, त्याचं आहे का ते पहा वगैरे अशा गोष्टीसाठी. आणि <clears throat> त्याचे नातलग पण, कारण त्याला असं जर रिकामा आलं तर तो तनतन तनतन करतो, वेड्यावानी वागतो, कसं फिरतो असं तसं. मग तो व्यक्ती स्वतः एकटा माझ्याकडे आला. तसा 1-2 वेळेस मागे बी आला, पण काही बोलला नाही मला. मग ते आता आहे थोडा चक्र म्हणून मी बेतानं बोलतो. तर मग त्याच्या अगोदर मी बोलला की महाराज, मला तुमच्या हातानं माळ घालायची, मला दीक्षा घ्यायची. एकदम नॉर्मल बोलला तो. मग काल थोडासा वेळ होता मला, काल बोललं ते की म्हणजे पाया वगैरे पडलं, म्हणला मला माळ घाला तुम्ही. म्हणलं माळ घालल्यानं काय होईल, तू खातो पितो? मला नाही खात मी, आता खात नाही वगैरे, काही करत नाही, पित नाही वगैरे. मग घालू म्हटलं, मी सध्या फिरत नाही कुठं, मी माळ तुझ्यासाठी घेऊन येईन घालतो. मग बसला थोड्या वेळ, मला तुम्हाला बोलायचंय म्हटला. म्हणलं बोल ना बाबा, बोल बोल. मग ते स्वतः काय म्हणलं मला, आता मला पण ते कळतात काही गोष्टी, पण आपण बोलत नाही, काही नाजूक प्रश्न असतात ना, ते बोलता येत नाहीत स्पष्ट एखाद्या वेळेस. तर बोलत म्हणला, मी तुम्हाला एक म्हणू का? म्हणलं म्हण ना अरे बाबा, म्हण म्हण, काय म्हणायचं ते म्हण. म्हण. म्हणला मी येडा नाही, बर, काही नाही, मला गोळ्याची आवश्यकता नाही, काही नाही काही नाही. म्हणलं बर, मग असं का करतो? तेच तुम्हाला सांगायचंय मला.
की माझी बायको म्हणला नीट वागत नाही. म्हणलं बर, नाही मला बी कळलंय म्हणलं तुझं ते गोष्ट, मला बी कळते तुझा काय आजार आहे, पण मला स्पष्ट बोलता येत नाही, तुझ्या मिसेसला कसं बरं बोलू मी एकदम, आता कळून बी काही काही गोष्टी बोलता येत नसतात म्हटलं, म्हणून मी बोललो नव्हतो त्या दिवशी. तर म्हणले काय नाही म्हणले, जरा वाईट वागते म्हणले, गावामधील एका व्यक्तीबरोबर तिचं संबंध येतं, मग मी मला असं ह्याच्यामध्ये धुंदीमध्ये गोळ्याच्या ह्याच्यामध्ये ठेवते, मग मी इकडं झोपी गेलो, असं झालं, तिथंच सांगायला चालू केलं. म्हणलं असू दे असू दे, मी समजून घेतो म्हणलं, टेन्शन नको घेऊ, समजून घेतो म्हटलं. तर मी समजून घेतलं आणि तुम्हाला बी समजलं, स्पष्ट बोलायची गरज नसते अशा गोष्टी. तर म्हणलं हे माझं दुःख नाही खरं म्हणला, मी काहीच करू शकत नाही, ती माझं ऐकतच नाही. मी तिला एक दोन वेळेस म्हणलं ही सोडून दे, तर म्हणली मी सोडू शकत नाही, मी ते सोडू शकत नाही, तुला काय करायचं ते कर. मी म्हणलं तिच्या आई वडिलांना सांगावं, चार माणसं कोणी तर म्हणजे तुमच्या असतील त्यांना बोलून ती ही काय आहे ते, मला ती भेटच नाही मला कोणाला. मी कळलंय म्हणलं बरे झालं, पण काही म्हणू शकत नाही. आणि माझी निस्तीमध्ये चलबिचल होईल, काय करावं आणि काय नाही, की मला ते त्याच्यामुळं मला चक्कर येते, असं होतं, मग टेन्शन येतं, विचार येतो, असं तसं होतं. बरं बरं असू दे असू दे म्हणलं. मग काय नाही म्हणलं, म्हणून मला देवदेवात तरी रस घ्यावा काहीतरी ह्याच्यात, म्हणजे तुम्ही तरी काहीतरी उपाय देवदेवाचे जप काही असं करून त्याच्यातून मन बाजूला काढण्यासाठी मला ही माळ घाला म्हणतो. तर ही मंडळी झाला किस्सा. अशाच प्रकारे अनेकांचे किस्से येतं. काय की मी म्हटलं नाही का, देखणी बायको दुसऱ्या करिता, तो असाच प्रकार आहे. आता हे झालं महिला आपलं पुरुषांचं असं चलबिचल, महिला पण पुरुषाशी वागल्यानंतर येड्याचं सोंग घेतात, येड्याने वागतात, त्यांचं मन लागत नाही, संसारात मन रमत नाही. आणि मग आपण म्हणतो त्यांना वेड लागलं, असं झालं तसं झालं, त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेणं, त्याला गोळ्या चालू करणं, त्यांचं खरं औषध हे घरातलंच असतं, आपल्या वागणुकी असतात. आता महिला, <clears throat> मी तुम्हाला म्हणतो देखणी बायको दुसऱ्या करिता, याचा अर्थ काय होतो? तर ज्या वेळेस नवरा म्हणजे मुलगा असतो, मुलगा त्यावेळेस तुम्हाला बघायला येतो, पाहायला येतो, त्यावेळेस तुमच्या सौंदर्यावर भाळतो, अगर तुमचं सौंदर्य पाहून तुम्हाला <laughs> पसंत करतो आणि तुमच्या पसंत केल्यानंतर तुमच्याशी विवाह करतो. मग हे कोणी पसंत केलेलं आहे? त्या नवरा मुलानं पसंत केलंय. पण तुम्ही लोक घरामध्ये राहताना घरामध्ये राहताना तुम्ही चांगले राहत नाहीत. चांगले म्हणजे कसं, टापटीपमध्ये साडी टापटीपमध्ये व्यवस्थित घालावी, मेकअप घरातही करावं, नवऱ्यासाठी करावं. त्यानं पसंत केलंय ना तुम्हाला, मग त्याच्यासाठी मेकअप करावं, चांगले कपडे घालावे, टापटीपमध्ये व्यवस्थित राहावं. पण तुम्ही सर्व उलट करता. म्हणजे बऱ्याचशा महिला, काही महिला चांगल्या आहेत, पण बऱ्याचशा महिला काय करतात, घरच्या माणसासाठी म्हणजे नवऱ्यासाठी न चांगलं राहता ते बाहेरच्यासाठी राहतात. म्हणजे वाईट वागतात असं बी नसलं तरी बाहेर जायचं म्हटलं की चांगली चांगली साडी घालणं अथवा चांगला ड्रेस घालणं, मेकअप करणं, मस्त व्यवस्थित टापटीप शायनिंगमध्ये उगत, हां, मग व्यवस्थित तुम्ही बाहेर पडता. मग हे बाहेर पडल्यानंतर तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो समाजाचा, समाजातील सगळ्याच व्यक्ती चांगल्या असतात असं नाही, तुमच्याकडे नजरा फिरतात. चांगल्या नजरा थोड्याच असतात, पण वाईट नजराही जास्त असतात. मग नकळत कसलाही माणूस असला तर तुमचं सौंदर्य बघून, तुमचं राहणीमान बघून, तुमचं टापटीप बघून, तुमचा मेकअप बघून त्याचं मन तुमच्याविषयी आकर्षित होतं. आकर्षित होतं. आणि मग नकळतपणे तुमचं वाईट पाय पडू शकतं, काहीतरी होऊ शकतं, जेणेकरून आपलं राहणीमान आपल्याला घातक ठरू शकतं. आपलं राहणीमानच आपल्याला घातक ठरू शकतं. कधी कधी आपलं राहणीमान, टापटीप राहणीमान आहे ते लोकांच्या डोळ्यात फुलतं ते. सुंदर असणं वाईट नाही, सुंदर ही देवाची देणगी आहे, पण सुंदर असलं तर त्यांना कुठं त्याचा सुंदरतेचा वापर करायचा, कुठे नाही करायचा, हे बी आपल्याला कळणं गरजेचं असतंय. आपण जर लोकांसाठी सुंदर राहत असू तर ते तुम्हाला घातक ठरतं. कुणाला बी अतिसौंदर्य ह्या गोष्टी, अतिधन, अतिज्ञान ह्या गोष्टी सर्व घातकच आहेत. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक असणं चांगलं नाही. म्हणजे तुम्ही चांगलं राहिलात ही समाजाच्या दृष्टीनं तुमच्याकडे बघण्याचा समाजाच्या दृष्टीचं म्हणजे थोड्या वेगळ्या असतात, म्हणजे वाईट असतात, बऱ्याचशा वाईट असतात. सगळेच लोक चांगले आहेत असं थोडंच आहे. तुमच्याविषयी त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ शकतात. म्हणजे हातानं आपल्या अंगलट <clears throat> तुम्हाला सभ्यपणानं राहायचंय ना, चांगलं म्हणजे तुम्हाला वाटतं ना आपल्याला कुठं धोका नसू नये, तर तुमचं राहणीमान जरी तुम्ही दिसायला देवानं दिलेलं तुम्हाला सौंदर्य असू द्या, पण एवढं काही बाहेर पडताना राहायचं नाही. तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्याला धोका होऊ नये, तर एवढं काही चांगलं हे फक्त राहायचं आपल्या नवऱ्यासाठी.
आपण आपल्याला कुणी पसंत केलेलं? नवऱ्यानं पसंत केलंय. लोकांनी पसंत करून करायचंय काय? धोका ओढून घ्यायचा आहे का आपल्याला? धोका होतो, धोका. नकळत कुणी जवळ येतं, असं बोलतं, मग सहज तुम्हाला खूप सुंदर दिसत वहिनी काही म्हणलं, अगर काही भाभी काय म्हणतं, अगर काहीतरी हसत होतं बोलतं तुमच्याकडे बघत बघत, आणि तुम्हाला त्याचं ते बोलणं खूप आवडतं. आणि बोलणं आवडतं, मग ती तुमची स्तुती करतं, तुमच्या सौंदर्याची स्तुती करतं, आणि मग नकळतपणे आपण त्याच्याकडे ओढले जाऊ शकतो आणि हातानं अंगलट आणू शकतो त्या अशा गोष्टी. आणि पुन्हा म्हणायचं मला लोक कसे वाईट येणं बघतात. तुम्ही तसं राहू नका, बघण्यासारखं राहू नका. तुम्ही सौंदर्याची एक वस्तू झालात, पण बाहेरच्यासाठी नाही, ते आपल्या नवऱ्यासाठी. अहो, हेच जर तुम्ही सुंदरपणा, तुमचं हे सौंदर्य आपल्या नवऱ्यासाठी जर वापरलं तर नवरा अधिक प्रेम करेल तुमच्यावर. नवऱ्याचं बाहेर कुठं म्हणजे असं बाहेरच्या बायांकडे लक्ष जाणार नाही. प्रत्येकानं जर वागलं की आपलं सौंदर्य फक्त आपल्या नवऱ्यासाठीच आहे, तर धोके कमी होतील. प्रत्येक नवरा आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये राहील घरातच. पण सगळं उलटं होतंय आपलं, सर्व उलटं होतंय. आपण सुंदर राहतो लोकांसाठी, सुंदर कपडे घालतो लोकांसाठी, काही देणं घेणं नसतं आपलं, पण लोकांसाठी. नको बाहेर जायचंय मला, बाहेर मला अशी साडी का घालायची? तुम्हाला बाहेर साडी अशी कशासाठी घालायची? नाही, तुम्हाला वाईट वाटेल ही गोष्ट माझी बोललेली, पण कुणासाठी घालायला तुम्ही हे सुंदर कुणासाठी राहायला लागलात? घरच्या नवऱ्यासमोर फाटले तुटले कपडे घालता, काहीतरी अगर गदळ झालेले मळलेले कपडे घालता, तोंड तसलं चिकचिक चिकचिक झालेलं तेलकट झालेलं तोंड ठेवता घरामध्ये, चिंदी इकडं हिनी इकडं केस हेच केलेले, हा, आणि बाहेर पडताना तुम्ही एकदम टापटीपमध्ये जाताय, टापटीपमध्ये फिरताय. मग नवऱ्यासमोर बी राहा ना तुम्ही, बाहेर बी राहा आणि नवऱ्यासमोर बी राहा, घरात राहा. त्याचं बी मन तुमच्याविषयी आकर्षित होईल, तुमच्यावर प्रेम करू लागेल, तो खूप प्रेम करू लागेल. फक्त तुम्ही बाहेर पडतानाच तुम्ही सुंदर राहत असताल, मेकअप करत असाल, तर ही मग ह्याचा अर्थ काय होतो? देखणी बायको दुसऱ्या करता. लोक तुमच्याकडे वाईट नजरेनं बघू शकतात.
नको त्या संकटात पडू शकतात. जरी तुमच्या काही तसा चांगला वागण्याचा जरी असला प्रकार, तरी लोकांचा समोरच्याचं वागणं वाईटच असतं ना, बघणं वाईटच आहे तुमच्याविषयी. तुमचं सौंदर्य पाहून कुणीही भाळू शकतो, काही होऊ शकतं. याचा विचार कधी आपण करतच नाही. फक्त बाहेरच चांगलं राहायचं, बाहेर पडताना बाहेर चांगले कपडे घालून फिरायचं आणि घरामध्ये म्हणजे व्यवस्थित राहायचं नाही. म्हणजे व्यवस्थित म्हणजे सौंदर्य ठेवायचं नाही, मेकअप करायचं नाही, काय नाही. घरात सुद्धा करा. माझं म्हणणं आहे की तुम्ही घरामध्ये सुद्धा मेकअप करून राहा, खूप चांगलं वाटेल, नवऱ्याला खूप प्रसन्न वाटेल. आता नवरा तुमचा ऑफिसून आला, अगर कोणी कामावून आला समजा, काही जे असेल ते बाहेरून आला, तो येतो येतो स्वतःच हे करून देतो, हातपाय धुतून हे होतो, आणि तुम्ही तुमचं इचकलेलं हातपाय झालेलं तुमचं म्हणजे तुमचा चेहरा बघून तो अगोदरच बाहेरून कामावून बोर झालेला असतो, ऑफिसून बोर झालेला असतो, आणि मग घरी आलेला तुमचा ही अवतार पाहून तो अधिकच बोर होतो. तुम्हीच जर एकदम टापटीपमध्ये चांगलं सुंदर राहिलात, प्रसन्न राहिलात आणि आलेल्या नवऱ्याचं तुम्ही हसत मुखानं स्वागत केलं, चहा देऊ का म्हटलात, पाणी देऊ का, अगर घे पाणी घ्या, हे घ्या, जर प्रेमानं बोललात तर नवरा तुमचा कुठेच वाईट नजरेनं पाहणार नाही, बाकी बाहेर सुद्धा पाहणार नाही. आणि तुमच्याविषयी खूप त्याला प्रेम वाटेल, प्रसन्न वाटेल, आनंद वाटेल. तो येतोय नाही बाहेरून कामावून असेल, तुमच्या त्याच्या कामावर म्हणजे कार्यालयातून येत असेल, तुम्ही त्याचं हसत मुखानं चांगलं मेकअप करून चांगली साडी घालून स्वागत करा. मग देखणी बायको ही नवऱ्याचीच असेल, त्याच्यासाठी पण राहू द्या ना. तुम्ही लोकांसाठी सौंदर्य तुमचं खुलविता, लोकांचा काय संबंध आहे बरं सांगा बरं, काय संबंध आहे? नवरा तुम्हाला जगवतो, अगर नवरा तुमचं तुमचं सहजीवन आहे, संसारिक जीवन आहे, हे चांगलं आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं व्हावं असं वाटतं, तर नवऱ्यासाठी करा ना तुम्ही. नवऱ्यासाठी सुंदर राहा, नवऱ्यासाठी मेकअप करा, नवऱ्यासाठी सगळे केस फीस व्यवस्थित विसरून साडी चांगली घाला, कपडे चांगली घाला, बघा काय फरक पडेल. हे तुमचा मळकटलेला चेहरा आणि ते पाहून तो नवरा अगोदरच कामावून बोर झालेला असतो, आणि मग तुम्ही या तुमचा हे अवतार पाहिल्यानंतर तो अधिकच बोर होतो आणि चिडचिड वाढते घरामध्ये. आलं लक्षात? ह्या तुम्हाला गोष्टी वाटत असेल हे महाराज काय सांगेल तिथं आजकाल. नाही, मी तुमच्या प्रपंचिक जीवनातलं का बोलतो की तुम्ही सुधरावं.
तुम्ही सुधरावं, तुमचं जीवन आनंदमय व्हावं, तुमचा संसार सुखाचा व्हावा, परिवारामध्ये आनंद असावा, हा उद्देश आहे माझा याच्या मागं. तुम्ही कुठे चुकताय हे मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही चुकू नये, तुमच्या सुधारणा व्हावी ह्या दृष्टिकोनातून बोलत असतो मी. माझा हेतू काय आहे दुसरा, कारण तुम्ही माझे आहात आणि तुम्हाला त्रास होणे घरात एकमेक चांगले राहावात तुम्ही, एवढ्याच उद्देशानं मी बोलतो तुम्हाला, तुमच्या सुधारणा व्हावी या गोष्टीनं बोलतो. तर सांगतोय काय, तुम्ही बाहेर जेवढं तुम्ही फ्रेशमध्ये जाता, बाहेर सुंदर राहून अंगावर म्हणजे संकटे ओढून घेता, त्यापेक्षा तुम्ही घरातच सुंदर राहा. नवरा आहे ना आपल्याला, नवऱ्यासाठी सुंदर राहणं, लोकांसाठी काय राहून उपयोग आहे? विनाकारण संकट ओढून घेण्यापेक्षा आपल्या नवऱ्यासाठी चांगलं कपडे घाला, चांगले त्याच्यापुरतेचं हसत मुखानं स्वागत करा तो बाहेरून आला तर. मग होतं काय, तुम्ही असे घाण राहता ना, हे मळकटलेले कपडे, चेहऱ्यावर तसलं तेल आलेलं, तेलकट त्वचा, आणि ते मग काय होतं, तो बाहेर ज्यावेळेस ऑफिसमध्ये असेल, ऑफिसमध्ये एखादी महिला काम करत असेल, सुंदर राहत असेल टापटीपमध्ये, मग त्याचं नकळतपणे तिकडे लक्ष जातं. अगर गाडीमधून फिरताना, बसमधून फिरताना इकडे तिकडे एखादी सुंदर बाई दिसली, सुंदर काही वाटली, महिला वाटली, तर त्याच्याकडे त्याचं सहज लक्ष जातं. मग त्याला आपल्या बायको चांगली वाटत नाही, दुसऱ्याची बायको चांगली देखणी दिसते. नकळतपणे नवऱ्याचं वाईट पाऊल पडू शकतो. त्या बाहेरच्या महिलेशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतो, बोलण्याचा प्रयत्न करतो, तिची स्तुती करतो आणि ती बाई बी मग हळूहळू ती चांगलं बोलतंय, आपल्या स्तुती करतंय म्हणून हळूहळू कालांतराने त्याच्यावर प्रेम करू लागते, हे प्रेम करू लागतं आणि मग नवरा आपला दुसऱ्याच्या ताब्यात जातो आणि देखणी बायको मग दुसऱ्याची होते. हे आपल्या हातानं केलेल्या गोष्टी ते. जर आपला नवरा आपल्यापासून दूर जाऊ वाटत नसेल, पुन्हा कशाला बोंबा मारायच्या, माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं आहे, माझ्या नवऱ्याचे बाहेर संबंध एका बाईशी, ते तुटत नाही, तर मग घरात पुन्हा किरकिरी वाढणार, ते असंच का? अहो तुम्ही तर जाऊच का दिलं, तुम्ही तुमच्या हातात होतं. तुम्ही जर चांगलं सुंदर राहिला असता, तुम्ही जर चांगलं त्याच्याशी राहिला असतात, म्हणजे हां व्यवस्थित दिसला असतात, ठीक आहे, नवऱ्याला पंजाबी ड्रेस आवडत असेल, चांगले तसे कपडे आवडत, तसे एका दिवशी घरातले घरात घालायचे, काय त्याला जे वाटतं तसं करा, त्याच्यासाठी करा.
ती कुठल्या कपड्यावर जास्त भाळतो हे याचं लक्षात आणा. अगर त्याला विचारा, तुम्हाला कुठले कपडे आवडतात, मी कुठले कपडे घालू शकते, त्याला विचारून घ्या, अगर घेऊन द्या म्हणायचं. त्याच्यासाठी तुम्ही घरामध्ये कसलेही कपडे घाला, मी म्हणत नाही, काही अडचण नाही. त्याला आवडतंय ना तुमच्या नवऱ्याला, त्याच्यासाठी बाहेर लक्ष जाऊ नये त्याचं, बाहेर लक्ष जाऊ नये तर त्याच्या आवडीनिवडीचे कपडे तुम्ही घरामध्ये घाला. मग त्यात त्याला काय वाटते ते कपडे घालू द्या. कारण जर घरामध्ये सर्व गोष्टी भेटत असल्या तर तो बाहेर कशाला काशी करील? हे आपल्या हातान, तुम्ही बाहेर जसं टापटिपीन राहता तसं घरातच राहायचं ना, घरामध्येच राहायचं, नवरा बाजूला जाणार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, नवऱ्यांना, बायकाचं सगळे नाही तर नवऱ्यांना बी सांगतो की आपल्या बायकोला काय आवडतं, आपल्या बायकोला काय आवडतं ते तिला देण्याचा प्रयत्न करा. तिला तिच्या सौंदर्याची स्तुती करा. तिला काय आवडतं काय नाही आवडत याची काळजी घ्या. म्हणजे तेही तुमच्याशिवाय बाहेर जाणार नाही. जरी देखणी असली तर तुमच्यातच गुरफटून राहील ती. तिला म्हणायचं तू घरात पण असे कपडे घाल, असं कर, तसं कर. हे जे खोळे ना बायकांचं, बाहेर पडताना चांगले कपडे घालायचे, देखणेपणा करायचं, ते घरातही करणं गरजेचं आहे. तुम्ही नवऱ्यासाठी करा. एवढ्या गोष्टीतून एवढं फिरून फिरून सांगण्याचं कारण म्हणजे ते म्हणजे ही देखणी जी बायको आहे ती दुसऱ्याची होणार नाही आणि देखणारा नवरा पण दुसऱ्याचा होणार नाही. हा बी कडू काय करतो नवरा बी बाहेर जाताना काय मस्त टापटीप कपडे घालतो, गॉगल घालतो, शायनिंग घालतो, अत्तर मारतो, तर मारतो, आणि मग दुसऱ्यावर आपले कसे भाळते हे बी बघतो, तो पण तसाच करतो. मग घरच्या बायकोसाठी बी कधीतरी कपडे घाल ना तू. बाहेर जसा गोड गोड बोलतो ना तू त्या महिलांशी, तसा घरच्या बाईशी गोड गोड बोल. तिची स्तुती कर. घरी बी तिचा वापर कर ना तुझ्या बोलण्याचा. बाहेरच कसा बोलतो सगळं.
हे आपल्या हातानं केलेल्या गोष्टी असतात, हे देवाचा दोष नसतो, काही नसतो. हे आपल्या हाताने संकट निर्माण करतात आणि संसारामध्ये तिढा निर्माण करतात. तर आपल्या संसारात, परिवारात तिढा निर्माण होऊन दोघांमध्ये भांडण होणे, दोघांमध्ये सगळं व्यवस्थित व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही एकामेकाची काळजी घ्या, एकामेकाच्या सौंदर्याची स्तुती करा, ही करा. आणि घरातच सौंदर्य तुमचं दोघांपुरतं मर्यादित ठेवा, त्याचा बाहेर वापर होऊ देऊ नका. बाहेरच्यासाठी काय करायचं तुम्हाला? बाहेर तुम्ही शायनिंग मारून, बाहेर तुम्ही पुरुषांना बी बाहेर शायनिंग मारून कशाला संकट ओढून घ्यायचे? आणि महिलांना बी सांगतो, नका संकट ओढून घेऊ. तुम्ही आपल्याला एक लग्नबंधन, एक विधियुक्त असा आपल्याला झालेले लग्न झालं म्हणजे आपल्या चार चौघामध्ये आपल्याला परवानगी मिळाली, धर्मानं परवानगी दिलेली, आपल्याला सर्व व्यवस्थित दिलेलं आहे. तुम्ही दोघांसाठी, एकमेकांसाठी काहीही करा ना तुम्ही. समाजानं दिलेलं. अगर एखाद्या बाईबरोबर तुम्ही फिरायला लागलात तर लोक नावं ठेवतील, अगर बाई दुसऱ्याबरोबर फिरलं तर नावं ठेवतात. त्याच्यापेक्षा बायकोबरोबर फिरायला तर नाहीत नावं ठेवत, त्याची बायकोही ते म्हणतात. समाजानं मान्यता दिलेली आहे तुम्हाला, म्हणून असं नाही, बदल करा आपल्यात. तुम्हाला बाहेर बी फिरायचं, चांगलं राहायचंय ना, तर मी घरात बी राहा, एवढंच सांगायचं. नवऱ्यासाठी राहा. म्हणजे देखणी बायको दुसऱ्याची होणार नाही, देखणी बायको स्वतःच्या नवऱ्यासाठी, कारण नवऱ्यानं तुम्हाला तुमच्या सौंदर्यावर भाळून तुमच्याशी लग्न केलं, एवढं लक्षात ठेवा. तर असो, आता आपला जास्त वेळ घ्यायचा नाही, कारण अशा घटना खूप घडतात. चाललेलं आहे, परिवारामध्ये बऱ्याच भानगडी होईल्यात, म्हणून मला ह्या गोष्टी बोलावं लागतात. तर याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि